नमस्कार, मी अक्षता. स्वागत आहे तुमचं अक्षताज रेसिपीमध्ये.
बाप्पाच्या आगमनाचा उत्साह सगळीकडे पसरला आहे आणि आज मी बनवणार आहे अतिशय झटपट फक्त पंधरा ते वीस मिनिटात तयार होणारे बेसनचे स्वादिष्ट मोदक. घरच्या घरी साध्या साहित्यापासून बनणारे हे मोदक आहेत. सर्वप्रथम एका वाटीमध्ये पाच सहा केशरच्या काड्या मी टाकत आहे आणि यामध्ये मी आता गरम दूध टाकत आहे, ज्याच्यामुळे आपला केशरचा रंग छान पसरेल. अर्धा वाटी इथे मी दूध टाकलेलं आहे, याला मिक्स करून घेतलं. आता हे साईडला ठेवूया. एका कढईमध्ये मी तीस मिलीच्या मेजरमेंट कपनी तूप घेतलेलं आहे. तुम्ही कुठलीही मेजरमेंट घेऊ शकता, म्हणजे कप, वाटी किंवा फुलपात्र काहीही चालेल. आणि इथे मी साठ मिलीच्या मेजरमेंट कपनी बेसन पीठ घेतलेलं आहे. तूप गरम झाल्यानंतरच बेसन घालायचं. मिक्स करून घेऊया आणि याला सतत परतत राहूया. हे बघा, असं सर्वत्र मिक्स करून घ्यायचं आणि याला सतत परतत राहायचं. सतत परतत राहिल्यामुळे आपलं बेसन सगळीकडून छान परतलं जातं आणि कुठेही खाली करपणार नाही. या प्रोसेसला आठ ते नऊ मिनिटे तरी लागतील. हे बघा, थोडंसं ओलसरपणा याला आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. हळूहळू बेसन तूप सोडत आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता आपलं बेसन कसं तूप सोडत आहे. असंच याला सतत परतत राहायचं आहे. हे बघा, याचा व्यवस्थित असं हे मिक्स होत आहे. तूप पण आपलं छान सुटलेलं आहे. आता या स्टेजला मी इथे अर्धा वाटी साखर घालत आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला. एक दोन मिनिटे परतून घ्यायचं. तुम्ही साखरेऐवजी पिठी साखर घातली तरीही चालेल. एक दोन मिनिटानंतर याच्यामध्ये मी काजूचे तुकडे करून घातलेले आहेत.
आणि आता जे आपण केशर आणि दूध भिजवलं होतं ते मी यात टाकलेलं आहे. मिक्स करून घेऊयात. गॅसची फ्लेम स्लोच ठेवा. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि याला घट्ट मिश्रण होईपर्यंत परतत राहायचं. हे बघा, याचा छानपैकी गोळा होत आहे, म्हणजे आपलं हे बेसन रेडी आहे. आता याला एका ट्रेमध्ये मी काढून घेत आहे. याला आपण थंड करून घेऊयात. आपलं हे मिश्रण थंड झालेलं आहे. आता मी मोदक साच्याला तूप लावून घेत आहे. तूप लावल्यामुळे आपले मोदक साच्यामध्ये चिटकत नाहीत, व्यवस्थित मस्त आकारामध्ये तयार होतात. आणि यावरती मी इथे बदामचे काप टाकत आहे. तुम्ही कोणतंही ड्रायफ्रूट वापरू शकता. पिस्त्याचे काप देखील तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. आता आपण या साच्यामध्ये हे आपलं सारण भरून घेऊयात. खूप झटपट होणारे हे मोदक आहेत. अगदी पंधरा ते वीस मिनिटात बनवून तयार होतात आणि खूप स्वादिष्ट लागतात. टेस्ट म्हणाल याची तर बेसन लाडूसारखी लागते, त्यामुळे लहान मुलांना देखील हे मोदक खूप आवडतात. म्हणून तुम्ही या गणेश चतुर्थीला गणपती बाप्पाच्या आगमनाला ही रेसिपी नक्की ट्राय करा. हे बघा, याचे जे टोक आहेत ना ते व्यवस्थित दाबून घ्यायचे, म्हणजे आपले मोदक चे टोक असे छान व्यवस्थित होतील, तुटणार वगैरे नाहीत. हे बघा, आता याला बंद करून घेऊन इथे प्रेस करून घ्यायचं, म्हणजे आपल्या मोदकला छान चकाकी येते, आकारही छान होतो त्याचा. आता आपण उघडून घेऊयात. हे बघा, तुम्ही पाहू शकता किती छान प्रकारे आपले मोदक बनलेले आहेत, कुठेही तुटलेले नाहीत आणि किती मस्त असं चकाकी आलेली आहे. अशा प्रकारे आपण सर्व मोदक बनवून घेऊयात. मोदक जर तुमचे तुटत असतील, साच्यामध्ये व्यवस्थित बनत नसतील तर फक्त एक गोष्ट करायची, साच्याला पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आणि परत मग तूप लावून तुम्ही ही प्रोसेस करायची, मग मोदक आपले व्यवस्थित बनतात. दोन दोन वेळा जर आपण मोदक साच्यामध्ये बनवले तर तिसऱ्या वेळा तुम्ही पाण्याने धुवून घ्या, म्हणजे व्यवस्थित असे मोदक आपले बनवून रेडी होतील. आणि माझ्या चॅनलवरती मी भरपूर साऱ्या मोदकच्या रेसिपी अपलोड केलेल्या आहेत, तुम्हाला हव्या असतील तर तुम्ही तिथे जाऊन पहा, मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देत आहे.
खव्याचे मोदक, माव्याचे मोदक आणि भरपूर अशा तळणीचे मोदक, उकडीचे मोदक, हे सगळे मोदक मी बनवलेले आहेत. हवे असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शनला चेक करा, लिंक मिळून जाईल. हे बघा किती सुंदर असे मोदक आपले बनत आहेत आणि टेस्टला पण हे मोदक खूप छान लागतात.
सर्व मोदक इथे बनवून तयार झालेले आहेत. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि चॅनलवर न्यू असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब नक्की करा. Thank you.